नमस्कार, मी मयूर जगदीशराव नाथे, राहणार कापूसतणी, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती. आम्ही इथून विनोददादा मैंद यांच्या शेतामध्ये विनोददादा मैंद यांच्या शेतामध्ये उटी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ येथे आम्ही भेट देण्यासाठी आलो. चव्वेचाळीस दहा चव्वेचाळीस दहा चव्वेचाळीस या हरभरा वाहनाची आम्ही भेट दिलेली आहे आणि एक वाहन त्यांनी नवीन प्रकट केलेलं आहे, त्यांना पण भेट दिली आणि त्यांचा जवळपास दोन झाडा दोन दोन लाईनमधलं अंतर जवळपास तीन फुटाचं आहे,
दहा चौवेचाळीस सिलेक्शन टेन डबल फोर हरभरा वाण. हां हां तीन, काही भागातलं अडीच.
काही भागातलं अडीच आहे. वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी तयार केलेलं आहे आणि एक वाहनाचं नाव द्यायचं आहे अजून. सध्या तयार झालेलं आहे.
तर कसं वाटायला ही व्हरायटी तुम्हाला?
व्हरायटी एकदम मस्त आहे, मर वगैरे नाही.
आणि मर वगैरे तुम्हाला दिसायली? आणि तुम्हाला तिथं पाणी चालू आहे, युरिया फेकून ते पण दाखवला प्लॉट. ते अडीच फुटाचा प्लॉट आहे, सिलेक्शन टेन डबल फोर. आणि याच्यामध्ये आपण सूर्यफूल टाकलेलं आहे अशा प्रकारे, कारण या सूर्यफुलाचा फायदा म्हणजे कसं, बुरशीचा अटॅक जो आहे तो कमी होतो, मर कमी होते सूर्यफुलामुळं आणि कोथिंबीरमुळं.
सूर्यफूल.
आणि याची वाढ झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावर पक्षी बसतात आणि आजूबाजूच्या अळ्या खातात आणि त्याच्यानंतर जे फळ भेटते आपल्याला फूल, त्यातल्या बिया आपल्याला पोपटं खातात, त्याच्यामुळे याचा चांगला फायदा होते. तर हे तुम्हाला कुठं कुठं झाडं पण दिसली. तर आता तुम्ही एवढ्या दुरून आले, समजा दोनशे अडीचशे किलोमीटर आले असाल, तर कसं वाटते आपल्याला, म्हणजे आल्याचं समाधान झालं का नाही?
समाधान वाटलं इतक्या दूर आल्यानंतर पाहिल्यानंतर.
<laughs> नाही तर तुम्ही तिकडून चालली होती बाजूनच.
नाही नाही, समाधान झालं.
<laughs> वाटायला ना चांगलं? हां, तर म्हणजे तुम्ही या भागात येऊन आमच्या प्लॉटला भेट दिली, आम्हीसुद्धा आभारी आहोत तुमचे. <laughs> चांगलं वाटायला ना?
हो, मस्त.
ठीक आहे, धन्यवाद.